तर Saif Ali Khanच्या इमारतीत जात असताना आरोपीचा व्हिडिओही समोर आलाय. संशयित आरोपी आणखी एक व्हिडिओ समोर येतोय आणि साधारण रात्री 1:30च्या सुमारास संशयित आरोपी जो आहे तो चढताना पाहायला मिळालेला आहे. तो जिना चढत असतानाची ही काही दृश्य गुरुवारची आपण पाहतोय. 16 जानेवारी 1:38 तो जिना चढत वरती गेलेला होता तेव्हाची ही दृश्य. तर दुसरी काही दृश्य जी आपण या आधी पाहिलेली होती ती म्हणजे 2:33 साधारण 2:30च्या दरम्यान रात्री तो याच जिन्यावरनं निघून जात असतानाची दृश्य पाहिली आहेत. पायामध्ये चपला न घालता आवाज कोणत्याही स्वरूपाचा येऊ नये यासाठी त्यांना पायात चपला घातलेल्या नाहीयेत. जाताना मात्र आपण बघतोय त्याच्या पायामध्ये आपल्याला बूट दिसतायत. वरती चढताना त्याच्या पायामध्ये काहीही नव्हतं, अनवाणी तो चढत होता, मात्र जाताना त्यानं बूट घातलेले पाहायला मिळत आहेत.
द्या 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 माझ्याकडे द्या. ओ महेंद्र भाई, या लवकर जा, जा.
इतना घेरेंगे तो कैसे बताऊंगी?
शांती शांती शांती.
आपके हस्बैंड को लाया गया है, किसको लेके आए बताइए? यहाँ पे किसको लेके आए? एक मिनट रुको, सत्या रुको ना.
2 मिनट यार.
किसको लेके आए?
यार शांत रहने.
किसको लेके आए?
आपको क्या हुआ है?
अरे मैं बता रही, पीछे हो जाइए, पीछे हो जाइए.
बूम खाली घ्या ना यार सगळ्यांनी.
इतना हल्ला मचाएंगे मैं बता नहीं पाऊंगी. शांत हो जाइए आप लोग, मैं बता दूंगी.
बोलिए
बोलिए मैम, आप बोलिए, शांत हो जाइए.
बोला मॅडम, बोला बोला मॅडम, तुम्हाला जे बोलायचं
ए शांत बसा.
कैसे बताऊं? आप बोलिए, आप बोलिए, किसको लेके आए बताइए? मैं अपने आदमी से मिलने आई हूँ.
क्या नाम है आपका?
वारिस अली सलमान.
क्राइम ब्रांच क्या क्यों लेके आए? क्या
नहीं नहीं, पुलिस नहीं लाई है, पुलिस नहीं लाई है. उनके मैनेजर फोन करके मेरे आदमी को घर पे फोन किए तो बुलाए थे.
उनका नाम क्या है? उनका नाम क्या है?
वारिस अली सलमान.
क्यों लेके आए?
पूछताछ के लिए.
किस लिए, किस मामले में?
ये नहीं पता मुझे, खुद को नहीं पता है.
आपके हस्बैंड वहाँ पे क्या काम करते हैं?
कारपेंटर का काम चालू किए थे. कारपेंटर का.
कारपेंटर का
क्या बोल के लेके आए पुलिस ने उनको?
हाँ?
क्या बोल के पुलिस?
नहीं नहीं, बोले पुलिस नहीं बुलाई थी, बोल रहे ना पुलिस नहीं बुलाई थी.
हाँ.
पुलिस को लेके लेने आई थी वहाँ पे?
पुलिस नहीं ना मेरे घर पुलिस आई ना मैनेजर आया ना पुलिस आया.
उनके मैनेजर आए
फोन आया था, फोन पे हम लोग मेरे आदमी गए थे. जब किए नहीं ना तो डर किस बात की, तो इसके वजह से चले गए थे. मेरे 5 कारीगर वहाँ पे हैं पूछताछ के लिए. अरे देखो ना कितना वो चेक के रख, मैं बता दी
पर आपके हस्बैंड
का नाम क्या है? बता दी कितनी बार
सर बता दिया है उन्होंने.
तर संशयित आरोपीची पत्नी सध्या पोलीस स्टेशनमध्ये आलेली आहे आणि नेमकं काय घडलेलं आहे याबद्दल तिला माहिती नाही असं तिचं म्हणणं आहे. मात्र कार्पेंटरचं काम नवरा करतो अशी माहिती तिनं दिलेली आहे. 5 जण एकत्रित काम करतात असंही तिने सांगितलेलं आहे. कार्पेंटरचं काम नवरा करतो आणि पोलिसांनी का पकडलं या संदर्भात तिला अजूनही कोणतीही कल्पना नाहीये. मात्र मी नवऱ्याला भेटायला आले अशी प्रतिक्रिया तिनं दिलेली आहे. अधिक माहिती घेऊयात, भाग्यश्री प्रधान आपल्यासोबत आहे. भाग्यश्री, ही व्यक्ती नेमकी कोण होती?
आपण बघितलं तर शान मेहबूबा असं त्यांचं नाव आहे प्रज्ञा. आणि त्या सैफ अलीकडे आपण 4 दिवस सांगतोय, ज्या दिवशीपासून घटना घडली त्या दिवशीपासून आपण ही गोष्ट सांगतोय की सैफ अलीकडे कार्पेंटरचं काम सुरू होतं आणि या काम करणारे पैकी कर्मचारी आहेत ज्यांना इथे पोलीस स्टेशनला आणलेलं होतं. त्या कर्मचाऱ्यांच्या या पत्नी आहेत, त्यांचं नाव शान मेहबूबा आहे. त्या असं म्हणत होत्या की ह्या सगळ्या संदर्भात आम्हाला काही माहीत नाही, आम्हाला फोन आला पोलीस स्टेशनमधनं, आम्हाला भेटायला बोलावलं, आम्ही इथे भेटायला आलो, पण माझ्या नवऱ्याचा यामध्ये काही संबंध नाही, आम्ही कष्ट करून खाणारी लोकं आहोत आणि माझा नवरा Saif Ali Khan यांच्या घरी कार्पेंटरचं काम करत होता. जो संशयित आहे या संशयिताला आम्ही ओळखत नाही आणि या संशयिताबरोबर देखील त्यांनी राग व्यक्त केलेला पाहायला मिळतोय की हा जर संशयित जर तोच असेल तर माझ्या नवऱ्याला त्यांनी अडकवलेला आहे, त्यामुळे मी त्याला सोडणार नाही, अशा पद्धतीची भाषा देखील शान मेहबूबा यांनी केलेली पाहायला मिळते. एकंदरीतच आपण जर बघितलं तर आता सध्या बांद्रा पोलीस स्टेशनमध्ये येणं जाणं जे आहे कर्मचाऱ्यांचं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कर्मचाऱ्यांचा देखील तपास सुरू आहे आणि या कर्मचाऱ्यांच्या तपासादरम्यान ह्या शान मेहबूबा इथे पोहोचलेल्या आहेत. आता सध्या तो जो संशयित आहे, जो CCTV मध्ये दिसतोय, जो सारखा चेहऱ्याचा आहे, तो संशयित सध्या अजूनही बांद्रा पोलीस स्टेशनमध्ये आहे, त्याची चौकशी अद्यापही सुरू आहे आणि ह्या सगळ्या प्रकारावर अजूनही संशयिताची ओळख जी काही आहे ती पटलेली नाही. पोलीस देखील अत्यंत गुप्तता पाळताना दिसून येत आहेत, कुठचीही स्पष्ट माहिती पोलीसही देत नसल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे पोलीस नक्की स्पष्ट माहिती या संदर्भात कधी देणार आणि नेमका आरोपी तोच आहे का की सध्या संशयित म्हणून त्याला ताब्यात घेतलंय, आणखीनही पोलिसांची पथकं जी आहेत 20 पथकं ती देखील काम करतायत, त्यामुळे काही धागेदोरे मिळत आहेत का हे बघणं देखील प्रज्ञा तितकंच महत्त्वाचं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी भाग्यश्री.